नमस्कार, मी तुमची मानसी घेऊन येते नवीन ब्लॉग खाना खजिना. चला तर मग बघूया जेवणामध्ये बनवलंय तरी काय. आमची जननी, जिचं नाव आहे अंजली. चला तर सुरू करूया. आज खाने में क्या है माँ?
आळूचं फतफद खाणार?
काय यार आई, तू एक ब्लॉग पण शूट करू देत नाहीस.
हा फालतूपणा बंद करा मानसी.
अगं फालतूपणा काय यामध्ये?
अगं प्रत्येक गोष्टीचा व्हिडिओ का करायचा तुला?
अख्खं जग सोशल मीडियावरती व्हिडिओ बनवतं, सगळेजण फेमस होतात, खूप पैसे कमवतात आणि सेलिब्रिटी सोबत कोलॅबरेशन करतात.
त्या जगाला काय करायचंय ते करू दे, पण तू आधी शिक. जा कॉलेजला जा बरं.
ठीक आहे, जाते. तू ना एक व्हिडिओ करू देऊ नकोस बघ मला. आणि हे शिक्षण करून जेवढे पैसे कमवतात ना, त्याच्यापेक्षा जास्त पैसे इथे कमवता येतात. ए आई, मला पण ना इन्फ्लुएन्सर व्हायचंय, खूप फेमस व्हायचंय ग मला, भरपूर पैसे कमवायचे.
अगं हो बाळा, पण त्याआधी शिक आणि मग या सगळ्या गोष्टीचा विचार कर. हा जा बरं, कॉलेजला जायचंय ना, दादाचा तुझा डबा भरलाय तो घेऊन जा. हा दादा सोडेल तुला आज.
ठीक आहे.
मानसी, हा फालतूपणा बंद कर आधी आणि तुझं लक्ष मोबाईल मधून बाहेर काढ. मग बाळा समजेल शिक्षण किती महत्वाचं आहे ते. आणि हो, थोडं घराकडे लक्ष द्या.
आई, तू त्याला सांगते का आता? आणि हो, माझं घरात सगळं लक्ष असतंय बरं का, तुझ्यासारखं नाहीये नुसतं बसून ऑर्डर द्यायला.
मूर्खासारखं बोलू नको, नाहीतर जा कॉलेजला चालत.
ए नाही नाही, मला सोड कॉलेजला, चल.
चल. आई येतो का?
बाय. कशी आहेस?
मी मजेत, तू?
मी पण मस्त आहे. अगं ऐक ना, गेले खूप दिवस झाले मी रोज 5-5 रील्स टाकते, तरी पण माझे फॉलोअर्स Likes काहीच वाढत नाहीये. काय होतंय ना नक्की कळतच नाही. आणि तुझे एवढे लाईक आणि फॉलोअर्स कसे वाढताय?
काही नाही ग, तू एवढं टेन्शन घेऊ नको. हे बघ, कंटिन्यू व्हिडिओ टाकत जा आणि इम्पॉर्टंट म्हणजे रात्री टाकत जा.
अगं पण ते सगळं करून बसले मी, तरी पण काही होत नाहीये.
का सरळ मी नवीन आयडी काढू?
आहेत तेवढे फॉलोअर्स पण जातील तुझे. तू सगळे परमिशन दिले आहेत ना ॲपला?
अगं हो, सेटिंग तर तूच करून दिली होतीस की. माझ्यापेक्षा किती बघ, 11,000 फॉलोअर्स काहीतरी जास्त आहे तुझे. तरी पण तू ब्रँड प्रमोशन्स, कोलॅबरेशन करतेस, एवढे पैसे कमवतेस.
Are you jealous?
असं काही नाहीये, पण मी जे करते ना रील्स ते तुझ्यासारखेच करते, तरी पण काय होतंय काय कळत नाही.
तू माझे व्हिडिओ नीट ऑब्झर्व केलेत?
अगं हो, मी तुला फॉलो करतेच की.
हे बघ, 4 महिन्याआधी माझा एकही व्हिडिओ व्हायरल जात नव्हता आणि माझेही फॉलोअर्स वाढत नव्हते आणि मी एक व्हिडिओ टाकला आणि तो व्हायरल गेला, बरोबर?
हा, आणि त्यामध्ये तू मे बी शॉर्ट टॉप घातला होतास.
हां, त्या व्हिडिओमध्ये मी डीप नेक टॉप घातला होता आणि त्यामुळे तो व्हिडिओ व्हायरल गेला. तू पण तसे कपडे घाल, मग बघ.
अगं वेडी झालीस का? घरात बघितलं कुणी तर काय म्हणतील? आणि जेवढे आता व्हिडिओ काढते ना मी, ते पण काढू देणार नाही.
हे बघ, मी तुला असं म्हणत नाहीये की तू तसेच व्हिडिओ टाक. एकदा का 20-25 व्हिडिओ टाकले, फॉलोअर्स वाढले की बस, तसे व्हिडिओ टाकायचेच नाहीत.
आणि तू असे किती व्हिडिओ केलेत ग शॉर्ट टॉप वरती आणि ते तुझ्या आयडीवर दिसत पण नाही.
अगं वेडाबाई, माझी एक बॅकअप आयडी आहे आणि हां, त्याबद्दल माझ्या घरातल्यांना माहीत नाही. तिथे मी असे व्हिडिओ टाकते आणि एकदा का फॉलोअर्स वाढले की बॅकअप आयडीवरून ओरिजिनल आयडीला यायचे. फक्त फॉलोअर्स वाढवण्यासाठी मी असं केलेलं आहे.
अगं पण तुला ह्यामध्ये काही चुकीचं नाही वाटलं?
यात काही चुकीचं आहे? अगं सगळे हेच करतात. तू कोणत्याही इन्फ्लुएन्सर मुलीची आयडी बघ, तिचे कपडे बघ, मग मला बोल. अगं फॉलोअर्स यानेच वाढतात. हे बघ, एक वर्ष आधी ना मी सुद्धा फूड ब्लॉगिंग करत होते, पण एक वर्षात कुठे म्हणजे थोडेसे फॉलोअर्स वाढले. तेव्हा मला कळलं की फॉलोअर्स वाढवण्यासाठी हेच करावं लागतं. मग मी अशी व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. हे बघ, मी तुला फोर्स नाही करत आहे, तुला करायचं असेल तर कर. एक मिनिट, मला फोन येतोय. हॅलो, हां सर, ओपनिंगसाठी? हो हो, मी येते. तुम्ही मला सगळे डिटेल्स शेअर करा, मी आले. हां चल, येते मी.
हा, बाय.
बाय.
हे बघ, तू काही दिवसांपूर्वी मला म्हणली होतीस बघ, अगदी मी तसंच रील केले आणि सकाळी उठून बघते तर काय, अगं माझ्या एका रील्सला जवळपास 5000च्या वर Likes गेले. मला इतका आनंद होतोय ना. पण
पण काय निगेटिव्ह कमेंट्स आले?
हा, म्हणजे तसे 2-3 आले होते. कसं आहे ना, भीती वाटते अगं, म्हणजे एवढे शॉर्ट कपडे घालून असे पोस्ट करणं.
तू कुठल्या जनरेशन मध्ये आहेस? आणि तू काहीही केलं ना, लोक तुला नावं ठेवणारच आहेत. आणि एकदा का तुझे फॉलोअर्स वाढले तर हीच लोक सेल्फी काढायला तुझ्या मागे येतील, म्हणून जास्त विचार करू नको. ओके?
हा, म्हणजे बरोबर आहे तुझं, पण मला ना माझं टॅलेंट लोकांसमोर आणायचं ना की माझं.
अगं वेळे, बरं विचार कर. आशा भोसले माहिती तुला? एकदा त्यांचे फॉलोअर्स बघ आणि ते सोफिया अन्सारी, उर्फी जावेद त्यांचे फॉलोअर्स बघ, मग तुला फरक कळेल. अगं टॅलेंटच्या जोरावर समोर याचा जमाना गेला आता. आता फेमस होण्यासाठी हेच करावं लागतं. बघ तुझी मर्जी. आणि तू पण बघ, तू इतके दिवस फूड ब्लॉगिंगचे व्हिडिओ टाकत होते, फॉलोअर्स वाढले. मग ऐक, हे केल्यानेच फॉलोअर्स वाढतात. ए बरं, मला फोन येतोय. हॅलो, हां हां, प्रमोशन शूट, हो सर येते. चल येते, बाय.
आई, अभ्यास करते.
ਜਿੰਨਾ ਸਕੂਨ ਸਕੂਨ ਤੇਰੀ ਅੱਖਾਂ ਵਿੱਚੋਂ ਆਵੇ ਮੈਨੂੰ। ਮੈਂ ਵੇਖਿਆ।
आई, जेवण वाढ.
हो. घे.
आई, बोलायचं मला तुझ्याशी.
हो, आलेच. बोल.
मानसी घरी कधी येते, कधी जाते, मला काही एक समजत नाही.
अरे, तिने डान्स क्लास लावलाय ना, त्यामुळे अरे ती खूप थकून येते आणि लवकर झोपते बघ.
हा. या घरात काय चाललंय मला काही एक कळत नाही. चूक माझी आहे, मी तिला मोबाईल घेऊन दिला. सतत त्या मोबाईल मध्ये असते.
अरे पण आता काय केलं तिने?
काय केलं? तिची व्हिडिओ बघितलीस का तू? कसे पण व्हिडिओ करून टाकतीये आणि तुला लक्ष देतात नाही का थोडं पण?
अरे मला तर म्हणाली डान्सची व्हिडिओ टाकते म्हणून.
कसले डान्सचे व्हिडिओ? आणि मुळात तिने डान्स क्लास का लावला हे तुला अजून पण लक्षात येत नाहीये का?
सगळं काही तुलाच कळतं का रे?
आता
करू दे तिला काय करायचं ते. अरे एकदा नवऱ्याच्या घरी गेली ना, तिला काहीच करायला मिळणार नाही हे असलं. आणि हो, मीच सांगितले तिला डान्स क्लास लावायला.
हा, तुझेच लाड आहेत, तुझेच पूस आहेत.
हो.
मी काय बोलणार? मी अजिबात बोलणार नाही. करू दे तिला काय करायचं ते.
हो, करू दे, करू दे तिला काय करायचं ते.
हाय मानसी, काय म्हणतात रील स्टार मॅडम? एक महिना कुठे गायब आहेस तू? No call, no SMS. का फॉलोअर्स वाढल्यामुळे विसरलीस मला.
अरे जलस नाही, म्हणजे तुझ्यापेक्षा जास्त फॉलोअर्स झालेत ना माझे, त्यामुळे मला वाटतं की तू जळतीयस. तुझे किती आहेत ग? 16,000 ना? माझे 40,000 झाले. आणि कसं आहे ना, माझे जेन्युअन फॉलोअर्स आहेत. तुला किती वेळ लागला का एवढे फॉलोअर्स करायला? बापरे, 1 वर्ष. आणि मी 2 महिन्यात करून दाखवलं.
अगं मी जेलस नाहीये, पण तू तर असे व्हिडिओ जास्त करणार नव्हतीस ना.
अच्छा, तरी तू सांगतेस ना मला.
मी जेलस नाहीये, पण मी तुला सांगितलं होतं की तुझ्या व्हिडिओमध्ये कंटेंट पण ठेव, आणि तू पूर्णपणे वल्गर कंटेंट शूट करतेयस.
अच्छा, तर तुला माझे कंटेंट आता वल्गर वाटतंय? बाय the way, तू पण हेच करतेस काय?
माझ्या व्हिडिओमध्ये कंटेंट तरी असतो, तुझ्यासारखं नाही फक्त बॉडी शो करतेस. आणि तुझ्या व्हिडिओवर कमेंट बघितले मी, किती घाणेरडे आणि चीप असतात ते. एकदा जाऊन बघ, मग समजेल तुला तुझे फॉलोअर्स कसे आहेत ते.
अच्छा, आता तुला आता असं वाटतंय. हे करताना तुला तेव्हा काही वाटलं नव्हतं का?
पण तू लिमिट क्रॉस केली, मी माझी लिमिट नाही क्रॉस केली. आणि सोशल मीडिया दिसायला जेवढं सुंदर आहे ना, त्यापेक्षा खूप पटीने ते खराब आहे. मला माझी चूक कळली, पण तू नको बनवूस आता असे रील.
शी यार, तू किती डिमोटिवेट करतेस. मला तर तुझ्यासोबत बोलू पण वाटेल नाही. जाऊ दे, बाय.
मानसी ऐक, अगं अशी रील नको करू, सगळे फॉलोअर्स फेक आहेत तुझे व्हिडिओ.
अच्छा, तर तुला माझे फॉलोअर्स फेक वाटतायत आता? ठीक आहे, आता मी तुला चॅलेंज देते. नाही तुला एका महिन्याच्या आत जर का 1 मिलियन करून दाखवले ना तर बघ.
आई, ए आई, मानसी कुठे?
काय रे? काय काय झालं?
काय झालं? हा बघ तिचा व्हिडिओ. ह्यामुळे मी ओरडत होते तिच्यावर. ती अशी व्हिडिओ काढते तुला माहिती होतं का? मी तुला किती वेळा सांगितलं आई की ती हाताबाहेर चालली म्हणून.
अरे मला काय माहिती असले व्हिडिओ काढते म्हणून, मला कसं समजणार आहे सांग बरं. अरे नेहमी घरात काढते तसं काहीतरी व्हिडिओ का करत असेल असं वाटलेलं. अरे पण हिला लाज वाटायला नको का आपल्या आईबापाची इज्जत अशी चव्हाट्यावर मांडायला? येऊ दे तिला, बघतेच आज.
अरे काय चाललंय तुमचं? तुमचा आवाज बाहेरपर्यंत येतोय, काही कळतं का तुम्हाला?
मानसी, तू सकाळी कॉलेजला कशी गेली होतीस ग? आणि हे काय कपडे? अगं तुला काही लाज लज्जा काय आहे की नाही? हा, जगासमोर असली थेरं करतेस?
आता बोलून काय उपयोग आहे? झकमारी केली ना मोबाईल घेऊन दिला मी.
अरे पण झालंय काय कुणी सांगेल का मला?
काय झालंय? हा काय व्हिडिओ का तुझा?
माझेच रील्स आहेत ते, मला काय दाखवतोयस? आणि काय वाईट आहे त्यामध्ये?
काय वाईट आहे? अगं असे शॉर्ट्स कपडे घालून व्हिडिओ काढायला तुला लाज कशी नाही वाटली? अगं जनाची नाही निदान तरी मनाची तरी ठेवायची ना.
अरे पण वाईट काय आहे त्यामध्ये? अख्खा जग दुनिया असे कपडे घालून फोटो व्हिडिओ काढते आणि ते चालतं का तुम्हाला? आणि तू पण असे कपडे घालणाऱ्या मुलींना लाईक आणि फॉलो करतोसच की. हा, ते नाही दिसत तुला? आलाय मला अक्कल शिकवायला. अरे विचार बदला जरा.
आणि शॉर्ट कपडे घातले म्हणून काही मी खूप मोठा गुन्हा केलेला नाहीये.
अगं पण लोक जर सोन्याच्या दोरीने फाशी घेत असेल, तूही तेच करशील का? स्वतःची अक्कल नाही वापरणार? अगं काय कळतं बिळतं की नाही तुला? जरा आमचा तरी विचार करायचा. हा, लोक शेण घालतील तोंडात. आता तू व्हिडिओ काढच, मग बघते मी.
तो आधी मोबाईल घे काढून.
आई नाही,
हा
घे तो आधी मोबाईल काढून.
आई फोन नाही.
मोबाईल दे मानसी, मोबाईल दे, व्हिडिओ नकोय
मानसी मोबाईल दे.
आई माझे फॉलोअर्स, माझे फॅन.
मला.
आई मी नाही राहू शकत.
मानसी मोबाईल दे.
खड्ड्यात गेली तू फोन दे, तू फोन दे.
आई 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 सोड ना.
नालायक. चल चल चल, आगाऊपणा करू नको, चल.
आई नाही, आई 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 नको ना ग. आई आई
रड नाही तर मर कुत्रे, तुझ्यामुळे आमची इज्जत गेली.
आई तुझी शपथ ग, नाही काढत मी व्हिडिओ, फक्त बघते ग मी. आई आई मी काहीच करत नाही ग, बाकी व्हिडिओ काहीच शपथ घेते तुझी, काय बाबांची शपथ घेते
आणि तू मोठा भाऊ आहेस ना बापाच्या ठिकाणी, तुला लक्ष द्यायला नको.
अगं आई, मी कुठे कुठे लक्ष देऊ?
आई माझी. आई आई कसं होईल आई, मला पण फेमस
घरात तू असतेस, तू लक्ष द्यायचं तिच्याकडं. आणि याद राख, तिला जर मोबाईल दिलीस तर तू मोबाईलचं व्यसन झाले तिला.
आई उघड ना ग,
कॉलेजच आणि घरातच बसवते.
आई उघड ना ग, आई
ए बाई, तुला काय करायचं ते कर.
आई उघड ना ग आई,
बाप असला असता ना आतापर्यंत तिला उभं कापला असता.
आई नाही करत का मी व्हिडिओज? तुझी शपथ घेते ग, मी नाही करत व्हिडिओज. आई दे ना ग फोन, आई दे ना ग, मला फोन हवाय, मला फोन हवाय. तुम्हाला कळत नाही का मला फोन हवाय? मूर्ख माणसांनो, काय बिघडतं तुम्हाला? मला फोन हवाय, मला फोन हवाय, मला फोन हवाय, फोन द्या मला, फोन द्या मला. काय रे? हा हा, माझा फोन तू घेतला, दे माझा फोन, दे माझा फोन दे. तू घेतलास ना, तू घेतलास ना, तू घेतलास ना, मूर्ख हरामखोर, दे माझा फोन. नाही तुझ्याकडे? सॉरी. मला फोन हवाय. कोणाला कळत कसं नाहीये? तुम्ही फोन दिला नाही ना तर मी तिथं जाऊन मी फाशी घेईन. कळलं का? मला फोन हवाय.
फोन हवाय मला, मला फोन हवाय, फोन हवाय मला, फोन हवाय मला.
आई, डबा दे. आज जर मोबाईल एकच ठेवला ना, आई नक्कीच तिला मोबाईल देईल. त्यापेक्षा मीच घेऊन जातो. आई, डबा दे.
हे.
चल, येतो का?
आई, मोबाईल दे ना ग मला, नाही काढत मी व्हिडिओ.
नाही माझ्याकडे.
आई, सांगितले ना ग नाही काढत म्हणून, एकदा फक्त अकाउंट बघते मी. आई
एकदा सांगितलेलं कळतं ना, नाहीये माझ्याकडे.
दे ना ग, मी नाही काढत म्हणले की ग व्हिडिओ. आई
दादाकडे असेल बघ, त्यालाच विचार.
दे ना ग, तुझ्याकडे तर माहितीये मला. आई,
अगं माझ्याकडे नाहीये, दादाकडे आहे. सांगितलेलं कळत नाही का?
आई दे ना ग.
जाते का इथून?
फेमस आहे ना मी, म्हणून जळतोय तो माझ्यावर. येऊ दे त्याला, फ्रीमध्ये कोलॅबरेशन करते.
आई.
आलास तू?
होय. पाणी आहे.
हो.
कुठे बाहेर गेली नाही ना ती आज?
नाही, घरीच आहे.
शांत होती ना आज?
सारखी फोन मागतीये बघ.
देणार पण नाही फोन तिला, सांग.
देऊच नकोस.
ऐक ना, खूप भूक लागली मला, वाढ जेवायला.
हो.
Mansi's live.
ए मानसी हलकट, मानसी, मानसी दार उघड.
काय झालं?
मानसी आई तिला सांगा व्हिडिओ थांबायला.
काय झालं मानसी?
मानसी दार उघड.
मानसी, मानसी ऐक बाळा.
मानसी दार उघड. मानसी,
मानसी,
अगं मानसी, आई तिला सांगा व्हिडिओ थांबायला. मानसी दार उघड.
मानसी, मानसी ऐक बाळा.
मानसी दार उघड. मानसी,
मानसी,
अगं मानसी,
मानसी, ए मानसी बेटा ऐक ग.
काय मानसी दार उघड. मानसी, मानसी दार उघड.
मानसी, मानसी, ए मानसी बेटा ऐक ग.
मानसी दार उघड. काय मानसी दार उघड. मानसी.